इंडेक्स प्रमाणे विद्यमान इंडेक्स हा राज्य, जिल्हा, तालुका याच्यावर किती प्रमाणामध्ये आला याचं कधीतरी मूल्यमापन या सभागृहाच्या माध्यमातून व्हावं आणि विदर्भाच्या जनतेमध्ये अशा पद्धतीचा विश्वास निर्माण व्हावा की आम्ही तुम्हाला सरकार म्हणून न्याय देतो आहोत, आम्ही तुम्हाला दुर्लक्षित करत नाही आहोत, आम्ही तुमचे अधिकाधिक प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा प्रकारचा एक संदेश या सभागृहाच्या माध्यमातून विदर्भाच्या जनतेमध्ये आणि पर्यायानं महाराष्ट्रामध्ये जाणं अपेक्षित असतं आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन आपण वर्षातून एक घेतो. अध्यक्ष महोदय, आपण देखील याच भागातले विदर्भातले जात, बुलढाणा विदर्भामध्ये येतं ना, विदर्भातले जात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण फक्त आता आम्ही बोलल्यानंतर काही माझे सन्मान्य सदस्य कदाचित, मी काय कोणावर आक्षेप घेत नाही, माझ्या भाषणामध्ये अडथळे आणतील, ते मला रोखण्याचा प्रयत्न करतील, परंतु इथं आपण आपल्या मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे. आमचे मित्र आकाशजी फुंडकर मंत्री झाल्यानंतर भेटतील असं वाटलं होतं, कारण भाऊसाहेब फुंडकर आणि आमचे संबंध त्यांना माहित आहेत, ते नेहमी भेटतात, पण जरा मंत्री झाल्यामुळे भलतेच खुश आहेत. असो, तुमच्या तुमच्या खुशीमध्ये मी समाधानी आहे. <laughs> नाही, आनंद आहे मला, मनापासून आनंद आहे. अर्थात त्यांना सुद्धा ते थोडं स्वप्नच पडल्यासारखं आहे खरं सांगायला गेलं तर, मी आणि मंत्रिमंडळामध्ये आणि तो डायरेक्ट कॅबिनेट, पण हरकत नाही, वडिलांची पूर्वपुण्याई तुमच्या वाट्याला आली याचा आम्हाला आनंदच आहे, नक्की नक्की आनंद आहे. आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन झालं असताना अध्यक्ष महोदय, या अधिवेशनाच्या माध्यमातून मी ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आणि विशेष करून विदर्भातल्या जनतेच्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, या अपेक्षांना आपण न्याय देऊ शकलो का अध्यक्ष महोदय? आज 6वा दिवस अधिवेशनाचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी पहिल्या मिनिटापासून हजर आहे. 6व्या दिवसामध्ये सभागृहामधला एकही मिनिट वेळ हा विरोधी पक्षांनी सभागृह बंद पाडून वाया घालवला नाही, वाया घालवला नाही. पण या 6 दिवसाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल किती चर्चा केली, विदर्भामध्ये येऊ घातलेल्या उद्योगधंद्याबद्दल आम्ही किती चर्चा केली, आम्ही कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल किती चर्चा केली, आम्ही संत्रा असेल, त्या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, कोकणातला आंबा असेल किंवा काजू असेल, जो शेतकऱ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे, मासेमारी असेल, याच्यावर आम्ही जरी विदर्भात असलं तरी सुद्धा आम्हाला आमचे विषय मांडायलाच पाहिजेत आणि म्हणून याच्यावर आम्ही किती चर्चा केली. अध्यक्ष महोदय, ह्याचं जर आपण उत्तर विचारलं तर काहीही चर्चा नाही. आज राज्यामध्ये 42 मंत्री आहेत, 42 अध्यक्ष महोदय, 42 मंत्री, अधिवेशन 16 तारखेला सुरू झालं, 15 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. दादा, घटनात्मक दृष्ट्या फक्त आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. बिनखाताचे दादा, सॉरी, कामाचे नाही, तुम्ही कामाचेच आहात. बांधकाम खातं आलं तर कोकणाचं नक्की भलं कराल, पुन्हा विचार करा तुम्ही, कारण त्यावेळेला तुम्ही खूप मदत केली आहे. ती केली ती मी सभागृहात समोर पटलावर सांगतो, कधीही मी लपवून ठेवत नाही, जे आहे ते आहे. आणि म्हणून तुम्ही बिन खात्याचे मंत्री, पण जाऊ द्या, मनातल्या मनात बाकी सरकारी सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही खुश आहात, याच्या तुमच्या आनंदामध्ये आम्ही आहोत. पण जनतेच्या पदरात काय पडलं हा प्रश्न तुम्ही विचारा. अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे मागच्या वेळेला आणि आता 1 जुलै 2022 ते 31 डिसेंबर 2022 पर्यंत या विदर्भामध्ये 1505 लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 2900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2024 ते कालच्या 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत 2335 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचा केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झालं अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून राज्यपाल महोदयांच्या भाषणाच्या माध्यमाच्या द्वारे किंवा अर्थसंकल्पाच्या द्वारे आपण त्या ठिकाणी असा संदेश पाठवत असतो की हे आमचं सरकार सत्तेवर आल्यामुळं आता आम्ही हा भाग आत्महत्या मुक्त करू. मुक्त करणं थोडं अवघड काम झालेला प्रयत्न होतात, पण तरी देखील 7000 आत्महत्या होणं मला वाटतं या राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतला आणि या महाराष्ट्रातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा विक्रम आहे असं म्हटलं तर अध्यक्ष महोदय ठरणार या ठिकाणी वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा ही कागदावरच झाली. दुष्काळग्रस्त भागाला शेतमालाला आम्ही रास्त भाव देऊ, एकंदरीत उत्पादक खर्चाच्या दीडपट आम्ही भाव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय, कुठे आहे MSP? आहे कुठे MSP? दुधाचे पडलेले भाव मध्यंतरी सरकारनं जाहीर केलं की आम्ही दुधाच्या पडलेल्या भावाला या ठिकाणी सुधारित करण्याकरता पर लिटर 10 रुपये आम्ही त्या ठिकाणी वाढीव देऊ. कुठे आहेत अध्यक्ष महोदय त्याचा वाढीव? तरी सुद्धा का शेतकरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ अवकाळीमध्ये झालेल्या नुकसानाची मदत मिळालेली नाही. पीक विमा योजना मला या सदनाचे सदस्य सुरेश अण्णा धस मला वाटतं आहेत की बाहेर आहेत मला माहित नाही. मी आज सकाळीच आंघोळ म्हणजे सेविंग वगैरे करताना काही मी भाषण ऐकत असतो. मी भाषण ऐकत होतो, योगायोगानं या सभागृहातले सदस्य सुरेश अण्णा धस यांचं भाषण मी ऐकलं. यांचं त्यांनी टीव्हीवर दिलेली मुलाखत मी ऐकली. त्यांनी सांगितलं की जवळजवळ 1000 पानांचा बंच मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याकडे नेऊन दिलाय, पुरावे नेऊन दिलेत. आणि त्यांनी सांगितलं की गेल्या 2.5-3 वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याच्या शेती विभागाकडून करोडो रुपयाच्या विमा कंपन्यांच्या या सगळ्याच्या पोटभरणी करता म्हणून शेतकऱ्यांच्या पोटावर मारून हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाला आहे. हे मी म्हणत नाही, तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य त्यांनी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्र्यांच्याकडे दिलेल्या कागदाचा हवाला देऊन, मी जेव्हा ऐकलं तेव्हा मी स्वतः शॉक झालो. त्यांनी बीडमधलं, त्यांनी संपूर्णपणे उस्मानाबाद मधलं, म्हणजे धाराशिव मधलं वगैरे काही उदाहरणं त्यांनी दिली, भूम परांडा वगैरे त्यांनी उल्लेख केला. मी शॉक झालो अध्यक्ष महोदय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी अधिकार वापरून, मंत्र्यांच्याच सहकारामुळं या ठिकाणी या विमा कंपन्यांची पोटं भरून हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. अध्यक्ष महोदय, हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणतायत. हा विषय कधीतरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की 2014 ते 2019 मी तुम्हाला सभागृहात बघितलंय, अनेकांना पाठीशी घालण्याचं, अनेकांच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्याचं, अनेकांच्या चुकांवर पांघरून घालण्याचं काम तुम्ही केलं. पण आता पुन्हा पुन्हा ते करू नका. प्रचंड असं तुम्हाला आता बहुमत आहे, नाही तर एक दिवस हे सगळे गुन्हे जर तुम्ही पाठीशी घालत बसलात तर एक दिवस तुमच्याबद्दल म्हणावं लागेल की राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते धोते. देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टींना जर तुम्ही पाठीशी घातलात तर कदाचित तुम्ही जी परवांच्या दिवशी एक काव्य केलं तसंच पद्धतीचं विडंबनात्मक काव्य तुमच्यावर करण्याची मात्र वेळ आणू नका, एवढंच मी या निमित्तानं सांगतो, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. कांद्याचे भाव पडले, कांद्याचा शेतकरी त्याचं त्यावेळेला आपण काय ते उठवतात ते बाहेरचं, आणि म्हणून त्याला त्याचं धोरण सातत्यानं बदलत आलं. वेळेवर कर्ज वाटप नाही, बँकांची सातत्यानं अडवणूक, कर्ज घेतलेला असलेला सिबिलची होणारी विचारणा, या सगळ्यामुळं शेतकरी हा नागवला गेलाय. आणि त्यातलाच शेतकरी सुद्धा तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अन्य या भागातला संत्रा उत्पादक असेल, मला या वेळेला मला नक्की माहित नाही, परंतु या वेळेला आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा संत्री अतिशय सुंदर दिसतात.
चांगल्या प्रकारची नेहमीसारखी अशी सुकलेली चिमलेली वगैरे संत्री दिसत नाहीत, परंतु त्या संत्र्याला योग्य तो भाव सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून इथं मी आपल्याला विनंती करतो की आपण सरकारनं आता या विषयामध्ये लक्ष देण्याची गरज आहे की आत्महत्या त्या ठिकाणी कमी करण्याची 100% थांबणं अशा पद्धतीचा मी दावा करणार नाही, कारण हा वर्षानुवर्षेचा चालत आलेला विषय आहे. आणि म्हणून त्या आत्महत्या कमीत कमी कशा होतील याचा विचार अध्यक्ष महोदय सरकारनं करावा अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो. मुंबईमधला बाहेर जाणारा मराठी माणूस बाहेर जायला, मुंबईच्या बाहेर जायला जबाबदार कोण? अशा पद्धतीनं आपल्याला एकमेकावर अशा पद्धतीनं दोषारोप करून त्या मराठी माणसाला थांबवण्याचं काम, त्या मराठी माणसातलं असलेलं मुंबईतलं स्थान हे पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याकरता, भक्कम करण्याकरता, वाढवण्याकरता म्हणून मदत होणार नाही तर त्याला मदत काहीतरी करावी लागेल. मला असं वाटतं की यातला बहुसंख्य कर्मचारी वर्ग अध्यक्ष महोदय मराठी वर्ग आहे, मराठी माणूस आहे. तो रिटायर झाल्यानंतर नियमाप्रमाणे बाहेर त्याला काढलं पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे, परंतु मराठी माणसाची वस्ती पुन्हा जर मुंबईमध्ये वाढावी असं वाटत असेल तर या शासकीय कर्मचाऱ्यांना आपण जी घरं देतो ती घरं मला वाटतं ते रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांना त्याच ठिकाणी जर आपण ठेवण्याचा निर्णय घेतला तर मला वाटतं आपोआपच मराठी माणसं पुन्हा मुंबईमध्ये स्थिर होण्याकरता एक प्रकारचं सरकारचा हातभार लागेल. आणि म्हणून या माझ्या मागणीचा सरकारने अध्यक्ष महोदय विचार करा. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा उल्लेख आम्ही याच्यामध्ये आमच्या प्रस्तावामध्ये आणलाय. अध्यक्ष महोदय, मला सांगितलं पाहिजे की या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची खूप मोठी चर्चा आमचे मित्र करत असतात की यापूर्वी मी परवाच्या दिवशी मी नाव कोणाचं घेणार नाही, पण मी भाषण ऐकलं काही लोकांचं की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण ज्या राज्यातल्या या देशातल्या जनतेला साधं पाणी सुद्धा देऊ शकलो नाही अशा प्रकारचं भाष्य एका जबाबदार नेत्याच्या तोंडून मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा मला वाटतं 6 की 7 वेळा किती वेळा निवडून आलात? माझ्यापेक्षा एक कमी असाल, निवडून आलात. आपण ह्याच्यापूर्वी जल स्वराज्य योजना बघितलेली आहे, बघितलेली आहे की नाही बघितली आहे? राष्ट्रीय पेयजल कार्यक्रम योजना बघितलेली आहे, यशवंतराव चव्हाण पेयजल कार्यक्रम बघितलेला आहे. नवीन काय? नवीन काय? नवीन याच्यामध्ये काहीच नाहीये. शेवटी येणाऱ्या केंद्र सरकारमध्ये असणारं केंद्र सरकार याचीच राज्यामध्ये असणारा प्रत्येक नागरिक ते राज्य कोणाचं आहे यापेक्षा त्या राज्यामध्ये असलेल्या प्रत्येक नागरिकाचा आम्ही पालक आहोत आणि म्हणून त्याच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजा देण्याचं काम प्रत्येक सरकार त्या त्या वेळेला करतच असतं.
काही करत नाही, नवीन काही नाही. अध्यक्ष महोदय, फरक एवढाच आहे की जलजीवन मिशन योजनेची आपण जोरात चर्चा करतोय. आज जलजीवन मिशन योजनेमध्ये 50% केंद्र सरकार हिस्सा देत आहे आणि 50% राज्य सरकार देत आहे. पूर्वी फक्त फरक एवढाच होता की 90% केंद्र सरकार पैसे द्यायचं आणि 10% राज्य सरकारचा हिस्सा असायचा, त्यामुळे जास्त चर्चा होत नव्हती, कारण आता 50% मिळतात तेव्हा 90% मिळत होते म्हणून चर्चा होती. मुद्दा तो माझा नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ही शासनाची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे हे मी मान्यच करतो, कारण हर घर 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 नल, प्रत्येकाला हर घर जल म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये डायरेक्ट नळानं पाणी. ओके, हर घर नल से पाणी. दादा मी तुमच्याकडे दादा हो, मी दादा ह्या दादांच्याकडे शिकवणीला जाणार आहे, तुमची शिकवणी मला परवडण्यातली नाही. आणि म्हणून ती स्कीम आज प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पाणी. दादा कधीतरी याचा रिव्ह्यू घ्या. परवांच्या दिवशी औचित्याच्या मुद्द्यानं मी माझ्या मुद्द्याच्या माध्यमातून मी माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली वास्तववादी परिस्थिती समोर आणली. मी म्हणतो म्हणणं नव्हे, सन्माननीय मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये मी मीटिंग लावली. तिथं ही परिस्थिती समोर आली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर ह्या जलजीवन मिशन योजनेच्या योजनेमध्ये सगळ्यात मागे जर जिल्हा कुठला असेल तर तो रत्नागिरी जिल्हा आहे हे सांगण्यात आलं. मार्च 2024 पर्यंत ह्याची मुदत होती. मुदत वाढवून मिळेल याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही, ती वाढवून द्यावी लागेल, कारण अनेक योजना ह्या पाईपलाईनमध्ये आहेत, त्यांना खर्च झालेला आहे 10%, 20%, 25% टेंडर झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो, आज बांधकाम खात्यामध्ये तुम्ही बांधकाममध्ये काम केलंय, एखाद्याला काम द्यायचं असेल तर त्याची बीड कॅपॅसिटी तपासली जाते, जाते की नाही जाते? त्याच्या हातामध्ये पूर्वीची कामं किती आहेत ती तपासली जातात. आता जर त्याला आणखीन कामं दिली तर तो करू शकेल की नाही ही त्याची कॅपॅसिटी बघितली जाते. दादा, मी कोणालाही कमी लेखत नाही, पण या पाणी योजनेच्या कामामध्ये जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहेत, मी जाहीरपणे सांगतो की ह्या योजना घेईपर्यंत त्यांची बाजारामध्ये 25,000 रुपये सुद्धा 25,000चा माल उधार घेण्याची पत नव्हती. 25,000 रुपयाचा माल उधार घेण्याची पत नव्हती. उधारी का? तर शेवटी या योजनेमध्ये अशा पद्धतीची अट आहे की पहिल्यांदा सगळं मटेरियल तुम्ही आणा, काम करा, त्याची MB record केल्यानंतर त्यातला 80% तुम्हाला पेमेंट होईल, हे सगळं बरोबर होतं. पण दादा, ज्यांची 25,000 रुपयाची बाजारामध्ये एखाद्या वस्तू किंवा मटेरियल विकत घेण्याची पत नाही, माझ्या जिल्ह्याचं मी सांगतोय, त्यांना 100-100 200-200 कोटी रुपयाची कामं ह्या योजनेमध्ये दिली गेली. 100-100 200-200 कोटी रुपयाची त्यांनी कामं घेतली, फक्त रजिस्ट्रेशन त्यांचं, त्यांनी एवढे सब कॉन्ट्रॅक्टर नेमले, तू हे काम कर, तू हे काम कर, तू हे काम कर. करणार कसा?
स्वतःच्या रजिस्ट्रेशनचा वापर करून त्यांनी त्याचं कमिशन घेऊन मोकळा झाला. ज्याला काम दिलं त्याचं काम करण्याची कॅपॅसिटी नाही. दादा, आज माझ्या रत्नागिरी जिल्ह्याला ह्या महत्वाकांक्षी योजनेमध्ये मी सांगितलं की 25% सुद्धा काम झालेलं नाही. अनेक वेळा या विषयामध्ये मी आवाज उठवला. मी कोणाही व्यक्तीच्या विरोधात नसतो. मी संपूर्ण माझ्या राजकीय जीवनामध्ये कोणाच्याही पोटावर मारलेला नाही. जरूर मी आक्रमक आहे, मी रागीट आहे, पण मी हे असं कधी काम करत नाही. विरोधातला विरोधक जरी असला तरी त्याच्या विरोधात, त्याच्या पोटावर, त्याच्या कामाधंद्यावर, त्याच्या रोजगारावर कधीही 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 मी लेखणी तर चालवलेली नाही. जर असेल तर थोडंसं तोंडावर बोलून बडबडायचं, पण कधीही कोणाच्या विरोधात तक्रार करत नाही. पण दादा, ही महत्वाकांक्षी योजना पूर्णपणे आज मातीमोल होते. याच्याकरता गेले कित्येक वर्ष मी टाव फोडतोय. मला माहित नाही आता ते खातं कोणाकडे येणार आहे. पुन्हा या संदर्भामध्ये कधीतरी एकत्र बोलवून ह्याचा रिव्ह्यू घ्या, न पेक्षा हे सरकारचे करोडो रुपये मातीमोल होणार आहेत, एवढंच मी सांगतो. अध्यक्ष महोदय, आज राज्यामध्ये MBBS doctor किती आहेत? माझ्या माहितीप्रमाणे राज्यामध्ये एकंदरीत जी प्रायमरी हेल्थ सेंटर वगैरे आहेत याला तर कमीत कमी राज्यामध्ये आज डॉक्टरांची संख्या 42% जवळजवळ कमी आहे, 42% पेक्षा कमी आहे. आज आपण त्यांच्या मदतीला BMS doctor देतोय, BHMS देत नाही, परंतु BMS doctor आपण देतो. परंतु आज सगळ्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये RH मध्ये आपल्याला कंपल्सरी एक MBBS doctor ठेवावा लागतो आणि तो जर MBBS doctor ठेवला नसेल तर ते नियमबाह्य होतं. जर आपल्या भागामध्ये सुद्धा, कारण आता त्यांची सुद्धा शेवटी लाईफस्टाईल बदललेली आहे, लोक हल्ली ग्रामीण भागामध्ये राहायला तयार होत नाहीत. जर ते मोठ्या शहराकडे जर जात असतील तर आदिवासी एरियामध्ये कोण राहणार याचा सुद्धा विचार आपण सर्वांनी करावा. महिलांच्यावरचे अत्याचार, महिलांवरचे अत्याचार एवढे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत अध्यक्ष महोदय, पर मिनिटाला माझ्या माहितीप्रमाणे आपल्या राज्यामध्ये 126 अत्याचार हे महिलांच्यावर होत आहेत. आणि म्हणून हे महिलांच्यावर होणारे अत्याचार आज राज्यामध्ये महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारामध्ये आपलं राज्य हे चौथ्या नंबरला येऊन ठेपलंय. आपलं राज्य ड्रगच्या बाबतीत काय उडता पंजाब होतो की काय अशा प्रकारची परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
वेळ कोणाला दिलेला आहे?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी टीका या विषयामध्ये टाळलेली आहे. मी काही धोरणात्मक मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत की आपण आदिवासी विभागाचा, आदिवासी समाजाचा कशा पद्धतीने उत्कर्ष करणार, कशा पद्धतीने त्यांचा विकास करणार, आज या ठिकाणी शेतकऱ्यांना निश्चितपणे तुम्ही काय देणार, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित केलेले आहेत. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये वैद्यकीय सेवेचा ओढालेला बोजवारा, राज्यामध्ये वैद्यकीय सेवेमध्ये झालेला प्रचंड भ्रष्टाचार, राज्यामध्ये पाणी योजनेचे वाढलेले 3 तेरा, राज्यामध्ये ड्रग्सचं वाढलेलं प्रमाण, राज्यामध्ये वाढलेलं गँगवार. काय झालं पुण्यामध्ये?
जे विद्येचं माहेरघर म्हणून समजलं जातं, आज कोयता गँग त्या भागामध्ये खुलेआमपणे फोटो बघतो आपण. कोयता गँगच्या लोकांनी सुळसुळाट मांडलाय. काय झालं परवाच्या दिवशी संतोष, काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं म्हणून मी त्यावर जास्त भाष्य करू इच्छित नाही, पण त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. महाराष्ट्राच्या मनामध्ये निश्चितपणे अशा पद्धतीची एक शंका निर्माण झाली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय कोणाला वाचवण्याकरता म्हणून काही प्रयत्न करतायत की काय, अशी शंका झाली. काय त्या संतोष देशमुखचा ज्या पद्धतीनं हलाल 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 करून ज्या पद्धतीनं त्याला मारलं गेलं, अध्यक्ष महोदय, ही हिंमत कुठून येते? ही हिंमत कुठून होते? अरे एवढी का माणूस की लोप पावली, एवढा का माणूस या ठिकाणी क्रूर झाला? कशा करता? हे सगळं पैशा करता. पैशा करता असेल किंवा नसेल, वैयक्तिक दुश्मनी झाली म्हणून तुम्ही या टोकाला जाता, या टोकाला जाता, कसे जाऊ शकतात? मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे सांगतो, एक सदस्य म्हणून सांगतो, वैयक्तिक माझा मी bhaskar jadhav म्हणून सांगतो की अशा बाबतीत कठोर भूमिका घ्या, भ्रष्टाचाराच्या विरोधात कठोर भूमिका घ्या, राज्याच्या विकासाच्या विरोधात, विकासाच्या बाजूनं, विरोधात नाही, विकासाच्या बाजूनं कठोर भूमिका घ्या. आता मला विचारलं, बाहेर पत्रकारांनी विचारलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक चांगल्या हुशार जाणकार अभ्यासू लोकांचा, ज्यांना अर्थनीती कळते, ज्यांना आर्थिक धोरण कळतं, जे राज्याची आर्थिक प्रत उंचवू इच्छितात, राज्याचं उत्पन्न वाढवण्याकरता म्हणून काही नवीन सोर्सेस शोधू इच्छितात, तुमचं त्यांच्याबद्दल मत काय? मी डायरेक्ट सांगितलं, जर खरोखर राज्याचे मुख्यमंत्री अशा पद्धतीनं राज्याची आर्थिक स्थिती जर सुधारणार असतील, राज्याची बिघडलेली आर्थिक शिस्त, राज्याची बिघडलेली आर्थिक घडी, होय आर्थिक शिस्त बिघडलेली आहे, अशी राज्याची आर्थिक स्थिती शिस्त नव्हती. शेवटी बजेटला काय अर्थ आहे की नाही? मग कशाला मांडायचं आम्ही बजेट? एकदा बजेट मांडल्यानंतर एक एक रुपयाचा हिशेब या सरकारच्या माध्यमातून या सभागृहाला द्यावा लागतो, या सभागृहाची मान्यता घ्यावी लागते आणि ते बजेट सुद्धा पुरवणी मागण्या मांडत असताना किती टक्के घ्यावी याच्याकरता गोडबोले समितीनं आपल्याला गाईडलाईन्स दिलेले आहेत, आपल्याला गाईडलाईन्स दिलेले आहेत. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या महाराष्ट्राचं नाव सगळ्या क्षेत्रामध्ये एक नंबरला होतं. आपण एकमेकाबद्दल बोलतो, टीका टिप्पणी करतो, आरोप करतो, तुझ्या काळात काय झालं, माझ्या काळात काय झालं, त्याच्या काळात काय झालं, त्याच्या काळात काय झालं. मी इथे माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये असं भाष्य केलेलं नाही. अरे जर त्यांच्या काळात चूक झाली असेल तर त्याच्यापेक्षा जास्त मी चूक करावी म्हणून माझं समर्थन होणार आहे का? त्याच्या काळात चुका झाल्या म्हणून तर आपण त्याच्यावर टीका केली, आरोप केली, त्याच्यातून काही दुरुस्ती व्हावी अशा पद्धतीचा आपण विचार केला. माझी विनंती आहे सरकारला की या प्रस्तावाच्या माध्यमातून चांगले निर्णय घ्या, चांगल्या निर्णयाचं आम्ही नक्की समर्थन करू. विरोधाला विरोध करणं हे आम्हाला होणार नाही, माझ्यासारख्याकडून तर वैयक्तिक होणार नाही.
पण जिथं चुकीचं असेल तिथं मात्र गय केली जाणार नाही. चुकीचं असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यावर पांघरून घाला अशी अपेक्षा मित्रांनो ठेवू नका. सरकारनं, मी मित्रांनो म्हणजे सरकारनं ठेवू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या विरोधी पक्षाचं हे प्रभावी हत्यार आहे, हे प्रभावी आयुध आहे. हत्यार म्हणजे आयुध आहे. मी महिलांच्या अत्याचारापासून सगळ्यात या ठिकाणी सगळी आकडेवारी आणली होती, पण माझं घड्याळाकडे पण लक्ष आहे. आज बरेच वर्षानंतर मला एवढं विस्तार न झालं, मी स्वतःच थांबवतोय, उगाच त्रास घेताय तुम्ही. आणि बऱ्याच वर्षानंतर इतकं मी विस्तारनं बोलतोय. आणि म्हणून हा प्रस्ताव आणण्याच्या पाठीमागं केवळ सरकारच्या उणीवा दाखवाव्या, केवळ सरकारच्या चुका दाखवाव्या, केवळ सरकारवर दोषारोप करावा, केवळ सरकारवर टीका करावी असं नाही अध्यक्ष महोदय. तर या प्रस्तावाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेमध्ये निश्चितपणे काही चांगलं पडेल अशाच भावनेनं मी हा प्रस्ताव आणलेला आहे. आणि म्हणून या प्रस्तावावर आपण मला विस्तृतपणे माझे विचार मांडायला संधी दिली त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.